हाय, हॅलो, नमस्कार. ये बाय, मागची बघायची बघताय. <laughs> अरे बोला की.
काय बोलू?
अय्यो.
काय बोलू?
बघा परम किती छान बोलतो असं मी बोलले.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
समू, तू काय बोलणार आहे?
नमस्कार आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि दहावीची मॅडम काय बोलणार आहे?
आमचा पेपर आहे, मग आम्ही अभ्यासच करणार आहे.
मग तुम्ही नमस्कार नाही करू शकत आहे का?
मग आम्ही फक्त
दहावीचे पोरं आहे ना, नमस्कार करत नाही बर का.
दीदी.
चला मग इंग्लिशमध्ये तुमचं काय म्हणता, ब्लॉग स्टार्टिंग करा मग.
होची होची.
ये बाई याची इंग्लिश. चला तर मग कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्तच असाल आणि असेच मस्त राहून आमचे व्हिडिओ बघत असाल.
ही काकांची भाषा आहे.
शिवाय 2 मिनिटं थांब.
ओके.
चला तर मग आता वाजले आहे जवळपास 1 वाजत आला आहे. मी गेलेले होते हॉस्पिटलमध्ये, आता आली आहे त्यांच्यासाठी टिफिन घ्यायला. आता पुन्हा मला जायचं आहे हॉस्पिटलला. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला काही जास्त दाखवलं नाही हॉस्पिटलमधलं, पण म्हटलं चला बहुतेक आज झालं तर यांचा डिस्चार्ज पण आहे, मग त्याच्यामुळे बघू काय होतं. आणि आज आहे, आज कोणता त्योहार आहे रे? सण
होळी नाही, ते माहिती असं डोंगर करतात, त्या जळवतात ते.
बघितलं किती हुशार पोर आहेत. समू काय आज?
होळी.
मग होळी असल्यावर काय बोलायचं?
हॅपी होळी.
आणि अजून काय बोलायचं? होळी रे होळी,
पुरणाची पोळी. नाही, होळी रे होळी, खिचडीची पोळी.
बघा हे ना एक से एक बडकर माझे हुशार आहे.
मा खिचडी आवडते म्हणून खिचडीची पोळी.
चला तर मग सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
Happy Holi.
Happy birthday.
Happy Holi.
कोणाचा बर्थडे असेल तो
कोणाचाच बर्थडे नाही आज.
असेल तो ना.
हॅपी होली म्हणा.
हॅपी होळी.
तेव्हा तेव्हा हे आता माझं लहान कार्टून आलं बरं का. काय रे ते बघ, मी बोलतो मी बोलतो. काय काय बोलतो?
Happy birthday.
कुठे बरं, कुठे कुठे परम?
झालं का?
परम कुठे दिसत नाही. अगो बाई, बोल happy Holi.
Happy birthday.
Happy birthday नाही, हॅपी होली.
Happy Holi.
त्यांना मग नमस्कार कर.
नमस्कार, तुमच्या काकाचे.
हा खरा माझा गुड बॉय. पाहिलं ना, एका याच्यात लगेच बोललं. हे बाकीचे हे काही कामाचे नाही.
अगं आपण काय कामाचे नाहीये.
चला परम, त्यांना सांग थोड्या वेळात भेटतो.
दादाचे.
हा तर सांग थोड्याच वेळात भेटतो. हॅपी होली.
हॅपी होळी.
किती गोड आहे ना माझं बाळ. चला आता जाते मी हॉस्पिटलला टिफिन घेऊन. बाकीचं आता आपण भेटू डायरेक्ट होळीच्या तयारीला.
करीता
आमच्या घरासमोरच होळी बनते, तर तो व्हिडिओ मी नक्की शेअर करेल की कसे ते होळी उभारताय कसे नाही.
कुठे?
चला मग भेटू आता आपण संध्याकाळी.
संध्याकाळी.
आता घड्याळात वाजले 8:30. आता मी आवरते. एक मिनिट, परम काय म्हणतो बघा.
टोपी.
काय घातलं तू?
टोपी.
टोपी घातली. अगं बाई, खूप गोड दिसते का माझी टोपीवाला माणूस. तर मला आवरायला झालाय उशीर आणि असं झालं की हॉस्पिटलमध्ये गेली, त्यानंतर पप्पांचा डिस्चार्ज झाला, मग त्यानंतर घरी आले आणि मग स्वयंपाकाला लागले. त्याच्यामुळे खूप उशीर झालेला स्वयंपाक वगैरे करत करत. आता जी वरती होती ती साडी घेतली मी घालून, म्हटलं चला आता जाऊन होळीला नैवेद्य देऊन यावा. त्यासाठी आता मी होते थोडीशी रेडी आणि जातो आता होळीला नैवेद्य द्यायला. तुमच्याकडचं तर नैवेद्य देऊनही झाला असेल, लवकरच गेले असाल तुम्ही, कारण आज पप्पांचा डिस्चार्ज पण होता ना, त्यामुळे मला खूप लेट झालेलं करत करत सगळं. त्याच्यामुळे इकडे परम बघा बरं का कसा बसलेला आहे. परम, अगं बाई, अगं बाई, टोपीवाला माणूस बघा, टोपीवाला माणूस. परम, त्यांना राम राम कर.
नम नम.
नाम नाम. नीट नीट बोल, राम राम. हात जोडून बोल, राम राम. असं नाही, बॅड नाही, गोड आवाजात म्हण, राम राम.
नम नम.
कसा वाटला तुम्हाला आमचा टोपीवाला माणूस नक्की सांगा. मन परम, कमेंट करा.
आणि
मी कशा दिसतो?
बाय.
चला आम्ही जातो होळीला. चला येते मी नैवेद्य देऊन आणि मग बोलते तुमच्याशी. चला आवरलं मी. आवरलं म्हणजे काय, फक्त साडी घातली आणि कानातले घातले वगैरे बस, बाकी काहीच नाही, कारण थकलेली पण खूप आहे. चला आता बघते कोणती होळी आहे, कारण मला आहे ना ऑलरेडी उशीर झालेला आहे आणि दोन दोन होळी झालेल्या आमच्या इथं. अरे देवा, खूप बॅड लक माझं, दोघी होळी भिजत आले. चला जाते आता, पहिले घेते व्हिडिओ कॉल, सॉरी होळीची पूजा करून. चला इथे मी पूजा करायला आलेले होळीची, पण अंधार इतका आहे ना की तुम्हाला नीट व्हिडिओ पण दिसत नसेल. ओ बेटा, आणि उशीर झाल्यामुळे होळी पण पूर्ण भिजत आलेली होती. पण बघा माझ्या पमा टोपी घालून जय बाप्पा. कशा म्हणे बबली तू?
Siapa kalian belah?
जय बाप्पा.
Si?
हे बघा इकडे एक होळी झालेली, ते पहा तिथं परम आहे. परम चल बाबडी घरी. ते पहा ते परम तिकडे गेला बिल्डिंगमध्ये. इथे एक होळी झालेली, तिथे व्हिडिओ ना चांगले येत नव्हते कारण दूर खूप होता. आणि एक होळी इकडे झालेली, दोन दोन होळी अशा होत्या. परम चल बाबा घरी चल, झाली ना होली? कुठे गेला होता? जय बापाकडे. कसं जय जय बापा केला तू? इकडे बघ, इथं चुबा लावून सांग मला, कसं जय जय बापा केला?
तू मागे शलक थोडासा. आणि कसं म्हटलं, ए तिथं हात नको लावू तुझ्या गाडीला, ती एका एका स्टँडवर आहे. चल आपण घरात जाऊ, चल चल पम्मा, परम चल घरात.
गौरी उद्या ना.
ये पा याची मैत्रीण पा,
मैत्रिणी मित्र
मित्र आहे गौरी. <laughs> परम इकडे एक मिनिट थांब, तिथंच उभं राहा, इकडे बघ ना परम, कसं केलं जय बाप्पा, कसं? अगं बाई अगं बाई, अजून एकदा कर ना परम, इकडे बघ, थांब. हा कसं केलं तू? ए पम्मा एकदा नीट नीट परत एकदा, परत एकदा कर ना.
मम्मी.
चला आता जाऊन आले मी होळीला, पूजेला गेलेली, तिथला जास्त व्हिडिओ नाही घेऊ शकली कारण खूप अंधार पण होऊन गेलेला आणि मला उशीर झालेला. त्यांची होळी लवकरच हे झालेली आणि नंतर विजत आलेलं होतं सगळं, त्यामुळे तरी पण नैवेद्य दाखवायला महत्त्व आहे. म्हटलं चला ठीक आहे, थोडं उशीर तर उशीर. परम बघा, परम ही कोयरी कोणी दिली तुझ्याकडे? शिवाय तिकडे ठेवून ये. हा त्यांना दाखव, शिवाय देवाला ठेवून ये बेटा, इकडे या. परमने पा काय लावलं? टिकी लावला. कोणी लावून दिला टिकी? दादांनी. मग आता काय घालतोय तू?
टोपी.
परमला ना टोपी एवढी आवडते की ते पोरग डायरेक्ट टोपी आज काढतच नाहीये. तिथे पण आला ना होळीच्या ठिकाणी पूजा करायला, तो टोपी घालूनच आला, त्याने टोपी ही काढलीच नाही. परम काय केलेलं गेली तू आता? इकडे ये, इकडे ये ना, इकडे ये ना इकडे येऊन सांग त्यांना.
मम्मी
हा चल देते जेवायला आता. आले वा, गोला घेऊन आला तू? त्यांना सांग माझ्या काय आहे? गोला. आहो बघा आत्ता गाडीचा हॉर्न वाजतोय. त्यांना मी म्हटलेली की श्रीखंड घेऊन या, नैवेद्य द्यायचा आहे मला, पण ना त्यांना होतं काम, त्यामुळे त्यांना थोडंसं लेट झालेलं. पण जर मी अजून लेट गेले असती ती होळी मला तेवढी पण भेटली नसती. मग त्यामुळे म्हटलं ठीक आहे जाऊ दे, जेवढं आहे आपल्याकडे रेडी त्याचा आपण नैवेद्य दाखवून देऊ, म्हणून मी तिकडे गेलेली. आता हे बघा हे कार्टून पा लगेच गेले बाहेर इकडून. त्यांना ना फक्त हॉर्न वाजायला पाहिजे, चान्सच पाहिजे त्यांना फक्त. शिवाय पप्पांना सांग ना, झालं म्हणा सगळं. एक मिनिट मी बघते यांचं काय चाललेलं आहे. बघा आता काय घेऊन आलाय. काय आणलं? श्रीखंड. श्रीखंड आणलं. तुलाच खायचे ना ते. आमचं हे पा टोपी पाहिली का टोपी? ए बा याला काय म्हणता पम्मा?
Green colour.
Shrikhand.
Green colour.
No, blue colour.
Blue colour.
Shrikhand काय?
श्रीखंडला.
<laughs> ऐका बरं का काय बोलतोय, काय श्रीखंड नाही, याला काय म्हणता?
चिकनला.
<laughs> ये इकडे ये, चल. आज मी काय बनवलेलं आहे, कारण खूप उशीर झालेला, त्यामुळे मी बनवल्या आज पुऱ्या केल्या. हो देते तुला देते. आज पुऱ्या केलेल्या, वरण भात केलेला आहे आणि बटाट्याची भाजी केलेली आहे. आणि आमच्याकडे सहसा होळीला पुरण नसतं, कारण होळीनंतर जी पहिली चतुर्थी येईल, म्हणजे जी आता सोमवारी आपली चतुर्थी आहे, त्या दिवशी साखर चौथ असते, म्हणजे चतुर्थीला साखर चौथचा ताट भरला जातो. काय बबडी, काय काढून देऊ? मग चमचा घेऊन ये, मी तुला खायला देते. चमचा आणि प्लेट. काय आणशील?
मम्मी, ओय, हे मला खायचं किती वाजता लागणार आहे?
ते भरपूर उशीर आहे. आणि आज माझे डोळे पण खूप सुजलेले, इतकी म्हणजे ना रोज सकाळी उठा, धावपळ करा, आवरा, सकाळी 9:30 9:45पर्यंत हॉस्पिटलला जा, मम्मीला सोडा, कारण बिचारी दिवस रात्रभर ते थांबलेली राहायची, त्यामुळे ना झोप पण नव्हती नीट होत. काल तर रात्री 12 वाजून गेलेले आम्हाला झोपायला, कारण खूप उशीर झालेला, कारण बहीण वगैरे सगळे जेवायला होते, माझी सिस्टर वगैरे, त्यामुळे खूप टाईम झालेला. चला आजही आता हे पण सांगून गेले की मला अजून अर्धा पाऊण तास आहे. आता वाजत आले 9:15, म्हणजे आजही हे 10 वाजता येणार आणि उशीर होणार. आणि परमचं पा काय चाललंय? काय पाहिजे रे तुला? वलन भाता खायचंय? मग श्रीखंड का बरं मागितलं? काय खायचंय त्यांना सांग, मी श्रीखंड खातो. <laughs> शिवाजी महाराज पण श्रीखंड खाणार आहे का? मग कोण खाणार आहे? परम. तू कोण आहे? आणि बाबर का आवडणार तर अजिबात नाही आहे त्याला. पहिले एवढा एक घास खाऊन दाखव, टेस्ट कर. कसं आहे? कसं आहे? कसं आहे? छान आहे का? हां, खाऊन दाखव. कसं आहे? कसं आहे? छान आहे का? खाऊन खा मग, खा बरं, बघू दे मला कसं खातं. अगं बाई, आवडलं तुला? अरे वा, छान छान, खाऊन टाक. चला आता परमचं काय माझं चालूच राहील. आता मला परमलाही जेवायला द्यायचं आहे, कारण स्वयंपाक झाला आणि लगेच मी होळीची पूजा करायला गेलेली, त्यामुळे माझ्या पमाचं जेवण राहिलं. आता पमाला जेवायला देते आणि आता आहो येतील 10, 10:15ला, तेव्हा आम्ही जेवणार. म्हणजे आम्हाला आता भरपूर टाईम आहे, आजही उशीरच होणार. आणि आज एक गोष्ट मेन चांगली झाली की पप्पांना पण डिस्चार्ज भेटला, त्यामुळे थोडं टेन्शन कमी झालं. आणि त्यांचं कसं वय झालेलं आहे आता, त्यामुळे हे चालूच राहणार आहे, ॲडमिट होणं, डिस्चार्ज. ठीक आहे, चला चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि
आणि लाईक करा आणि लाईक करा. Bye, see you.
मी फक्त ना हे जर वाक्य जरी काढलं ना, मी आजचा ब्लॉग इथंच एंड करते की माझ्या परमचं लगेच सुरू होऊन जातं. चला मग, आणि लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलचे असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला
लाईक करा आणि लाईक करा आणि bye bye.
Good night.
Good night. Bye.
अजून बाय, सी you.
Bye, see you.
चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बघू, उद्या तर निवांत उठेल, त्यामुळे ब्लॉग कधी चालू होतो कधी नाही कळेलच तुम्हाला. चला, आणि हा उद्या आहे ना धुलिवंदन आहे आणि परमचा तिथीनुसार बड्डे आहे धुलिवंदनचा. परम झालेला आहे मला होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनला, म्हणून मला आम्ही सगळे उद्या म्हणणार आहे happy birthday Param, happy birthday, thank you म्हण,
उद्यापर्यंत बर्थडे नाही आहे.
Thank you म्हण, नाही तू म्हण thank you.
Mummy, उद्यापर्यंत बर्थडे नाही आहे.
चला बाय.